आणि बायबल सांगतं, निर्गमाचा ग्रंथ तेविसावा अध्याय पंचवीस वचनामध्ये, तो आपला देव परमेश्वर याची उपासना करशील तर मी तुझ्यातली रोगराई नाहीशी करेल आणि तुझ्या अन्न पाण्याला मी बरकत देईल. किती अद्भुत ही गोष्ट आहे. ज्यावेळेस आम्ही देवाची आराधना मनापासून करतो, पहा, बारा प्रकारे देवाची आराधना करण्याची पद्धत आहे आणि त्यापैकी टाळ्या वाजून, हात उंचून उंच करून, नाचून, उड्या मारून, गाऊन, मोठा आवाज करून देवाची आराधना करण्याची पद्धत आहे. असे बारा प्रकार. आणि मग जर आम्ही देवाची उपासना खऱ्या मनानं, खऱ्या अंतकरणानं, खऱ्या हृदयानं, नाचून, उड्या मारून ज्यावेळेस आम्ही देवाची आराधना करू, बायबल सांगतं देव आपल्या अन्न पाण्याला बरकता देणार आहे आणि आपल्यातली कुठल्याही प्रकारची रोगराई असू द्या.
Amen.
Praise God. आपल्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रोग असू द्या, कुठल्या प्रकारचा आजार असू द्या, येशूच्या नावामध्ये तो निघून जाणार आहे. हालेलुया. पहा, देवाची आराधना आम्ही का केली पाहिजे? आराधनेला का महत्व दिलं पाहिजे? आणि जे चर्च, जी मंडळी, जे लोक आराधनेला महत्व देतात, देव त्या मंडळीला.